धातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दम् परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
कथेचा विस्तार.
कृपादाने कथेचा विस्तार.
कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका. बाबाजी सद्गुरु दास तुका.
लंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदम्भोज तेज स्फुरदी प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवम्. ॐ नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा.
ए ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा.
अनुग्रह लाभलो.
तुमच्या
पावन
पावन झालं
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
चले आओ पवन कुमार हमारे हरि कीर्तन में. चले आओ पवन कुमार हमारे हरि कीर्तन में।
राम जी को लाला लखन जी को लाला,
राम जी को लाला लखन जी को लाला।
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में, आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में।
चले आओ पवन कुमार हमारे हरि कीर्तन में, चले आओ पवन कुमार हमारे हरि कीर्तन में।
जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग विद्येस सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्षगाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा, तुझ्या मंदिरी आर्त जीवास सुखी, तुझ्या दर्शने लोक स्वानंद घेती, श्रुती धन्य झाल्या तुझे गीत गाता, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. सामर्थ्याने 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 गजाननाच्या संकट जागे माझा गण गण गणात होते, गण गण गणात होते, गण गण गणात होते.
गण गण गणात होते, गण गण गणात होते, गण गण गणात होते.
पदतीर्थाचे प्राशन करिता मुखी झळकले आसू, माया माऊली गजाननाने क्षणात पुसले आसू, शेगाविया चला जाऊया, शेगाविया चला जाऊया, आनंदाच्या मागेरा. गण गण गण
गण गण गणात गण गण गणात
जया होय सकल अधिकरण, तेची वंदू श्री चरण, श्री गुरुंचे नमस्कार. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
सदा घोष करो हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदी निर्भर डुलतसे. प्रस्तुत प्राप्तस्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे असणारे देहू निवासी श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा नामपर प्रकरणातील चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडला. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
प्रस्तुत अभंगात महाराज सांगतात, पहिल्या चरणाच्या पूर्वार्धात महाराज सांगतात की आम्ही काय कर्म केले आणि उरलेल्या सर्व चरणामध्ये ते ते कर्म केल्यामुळे आम्हाला काय फळ पदरात पडलं याचं विवेचन सांगणारा हा अभंग आहे. काय कर्म केलं बरं महाराजांनी? तर महाराजांनी सदैव हरिनाम, सदैव हरिकथा केल्या व त्याचं फळ काय पदरात पडलं तर फळ नंबर एक, तेने सदा चित्ता समाधान. महाराज म्हणतात आम्हाला सदैव समाधान प्राप्त झालं. अजून काय फळ पडलं महाराज तुमच्या पदरात? दुसरं फळ म्हणजे ज्या सुखाकरता तुम्ही आम्ही लोक सर्व धडपड करत आहोत, अहो या नामस्मरणामुळे, या सदैव हरिकथेमुळे ते सुख आम्हाला प्राप्त झालं. अजून काय भेटलं महाराज तुम्हाला? महाराज सांगतात की आम्हाला सर्व सुख तर भेटलं, परंतु या सर्व सुखामुळे आम्ही आनंदी झालो आहोत, आनंदाने डोलू लागलो. अजून काय फळ पदरात पडलं? तिसऱ्या चरणात महाराज सांगतात की या देहात असून विदेही अवस्थेला मी या नामस्मरणामुळे व हरिकथेमुळे प्राप्त झालो. अजून महाराज सांगतात की नामस्मरण सदैव केल्यामुळे, हरिकथा सतत केल्यामुळे आम्ही अग्निरूप अग्निसारखे पवित्र झालो. त्यामुळे आम्हाला पाप आणि पुण्य स्पर्शूही शकत नाही आणि पापही नाही आणि पुण्यही नाही. यामुळे काय झालं तर जन्मही नाही आणि मरणही नाही.
हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. पहिल्या चरणामध्ये महाराज सांगतात आम्ही काय कर्म केले, आणि उरलेल्या सर्व चरणामध्ये महाराज सांगतात की आम्हाला काय फळ पद पदरात पडलं. याच ठिकाणी आपण आपल्या कीर्तन सेवेला पूर्णविराम नाही, आता इथून पुढं आपण कीर्तनाला सुरुवात करूया. ह्या झाल्या ठळक ठळक बातम्या. अभंगाच्या प्रास्ताविक चिंतनाकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार देणे अत्यंत गरजेचे आहे आणि वक्त्याचं ते आद्य कर्तव्य आहे. वारकरी संप्रदायाचा तो नियम आहे. आणि आज माणसं माणसात आहे हे जर कशामुळे असेल तर ते वारकरी संप्रदायामुळे. थोडं ऐकू द्या, कशाला म्हणायचं वारकरी संप्रदाय? जो वेदाने मान्य केला आहे तो वारकरी संप्रदाय, ज्याचं फळ मोक्ष आहे तो वारकरी संप्रदाय, ज्याची इष्ट देवता भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा आहे तो वारकरी संप्रदाय, आणि ज्याच्या नियमात कधी बदल होत नाही तो वारकरी संप्रदाय. असा वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे अल्पसा परिहार देणे अत्यंत गरजेचे आहे. परमपावन असणाऱ्या गिरजा मातेच्या तीरी वसलेल्या या टाकळी खिल्लारे या गावामध्ये हा चालू असलेला भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह व श्री राम कथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण. आपल्या गावामध्ये चालू असलेला या नाम सप्ताहामधील प्रथम दिवसाची कीर्तन सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला आली. मी तुम्हाला सांगतो, भोकरदनमध्ये जवळजवळ आता सर्वच गावाला सप्त्याकरता फिरलो. सर्वांना माहिती आहे, सर्व मला बघतात, बसलेली इथली सर्व मंडळी माझ्या ओळखीची. मी प्रत्येक गावात गेल्यानंतर तुमच्या टाकडीचं नाव घेत असतो. तर गाव दुसऱ्या गावातील लोक निवृत्ती दादा मला म्हणतात, तुम्ही टाकळी खिल्लारे टाकळी खिल्लारे नाव का घेतात? ते मला सांगतात, टाकडीवाल्याचे नुसते कपडेच लय भारी, टाकडीवाल्याचे नुसत्या गाड्या लय भारी, टाकडीवाल्याचे नुसते घरच लय भारी. तर मी त्यांना सांगत असतो, अहो टाकडीवाल्यांचे जेवढे कपडे भारी, टाकडीवाल्यांच्या जेवढ्या गाड्या भारी, टाकडीवाल्यांचे जेवढे घर भारी, तेवढाच टाकडीवाल्यांचा परमार्थ सुद्धा लय भारी. अहो दोन दोन हजाराचे हार घातले या मंडळीने मला. नारदाच्या गादीवर हे माझ्या सासऱ्यान सुद्धा लग्नात मला दोन हजाराचा हार नाही घातला. बरं पेशल महाराजला पेशल आणि गायक वादकाला पेशल का हो करण? इतकं प्रेम देणारी ही मंडळी आहे. त्यामुळे या गावात चालू असलेला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, या सप्त्यामध्ये पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा दामोदर भाऊ सुस्ते यांच्या आदेशातून मला प्राप्त झाली. सेवेकरता उपस्थित गायनाचार्य आमचे परमस्नेही असणारे, ज्यांच्यामुळे तुमचं गाव मला बघायला भेटलं असे असणारे आमचे निवृत्ती दादा आहेत. परममित्र आमचे परमस्नेही आदरणीय संगीत विशारद सोपान दादा खिल्लारे हे पण आहेत. तसेच युवा कीर्तनकार भागवताचार्य आमच्या समवेत आलेले सरोजी महाराज शिंदे ते पण आहेत. आपल्या सप्ताहकरता सतत ज्यांची धडपड असते काकड्यापासून तर कीर्तन संपेपर्यंत असे आमचे जिजामाऊली, तसेच सर्व भजनी मंडळ. हे बघा आता इथं बसलेले आहे ना, बसणाऱ्या सगट सर्वांचे नाव मला पाठ आहे.
पण आता ओघा ओघात जसं नाव घेता आलं तसं घेऊ. तसेच महाराष्ट्राची आणबान शान म्हणजे ते वाजवायला ज्या सप्त्यात असले तो सप्ताच मोठा होऊन जातो महाराज. असे असणारे आमचे करण दादा भानुसे यांच्याकरता जोरदार टाळ्या वाजवा. करण दादा हे आहेत, त्यांनी भरपूर महाराज वाजवले, मला पहिल्यांदाच वाजवत आहेत. करण दादा आहेत, तसेच आपले योगेश खिल्लारी गुरुजी हार्मोनियमच्या साथीला आहेत. तसेच सर्वांचे नावं पाठे, पण आता नाव जर घेतलं तर यातच कीर्तन होईल, एक तास जाईल है ना. गोड साऊंड सिस्टीम आमचे गणेश दादा आहे. आता हे बघा, कोणालाच राग येऊ नये यासाठी मी आता उखाण्यात तुमच्या सगळ्याच नाव घेतो. उद्या मला म्हणाल नको कोणी माझं नाव नाही घेतलं. हा, महादेवाच्या पिंडीला बेल वाहतो वाकून, महादेवाच्या पिंडीला बेल वाहतो वाकून, तुम्हा सर्व टाकळीकरांचं नाव घेतो हनुमंतरायाचा मान राखून. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बस.